शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी आता ज्वारी पिकाची जी आहे ते कापणी करत आहेत आणि ज्वारीची कापणी करत असताना इथं एक वेगळाच अनुभव जे आहे ते आलेला. इथं मी दाखवेन की शेतकरी महोदयांनी जसं हे ज्वारीचं जे आहे ते केसाळ कानीचे जे कणसं आहेत तर ते इथून तिथून असे जे आहे ते शेतामध्ये जे आहे ते फेकून दिलेले आहेत.
तिकडे आहे.
नाही, राहू दे, राहू दे. ओके, हो का? त्याची पावडर गळाली का नाही? काळी पावडर उडाली का? आहे का नाही? तर आता आपलं जी काही चर्चा झाली होती, तुमचं काय म्हणणं होतं की ह्यानं काही होत नाही किंवा हे जे आहे ते जमिनीमध्ये जाऊन ह्याला काही प्रॉब्लेम येत नाही, बरोबर नाही? म्हणजे एक समजा हे तर आपल्याला एक माहिती असावं हा विषय की हे जे ज्वारीचे जी काही हे सगळे कणसं टाकलेले आहेत का, हे बाधित कणसं, आता ह्याची पावडर जी गळालेली का, तर हे पावडर म्हणजे आहे त्याचे काय ते हे बीजाणू आहेत.
बीजाणू.
आणि हे बीजाणू असे जर जमिनीमध्ये राहिले, ही एक प्रकारची बुरशी आहे.
बुरशी.
तुम्ही जे म्हणता किंवा हे जे काही चांगलं बी आहे त्याचीच कानी होती आहे. काही आता कानीमध्ये बी 3 ते 4 प्रकार आहे वेगवेगळ्या प्रकारचे, बरोबर नाही? आता ह्याच्यात बी कणसं भरलेलं, ह्याच्यात एक असं कणीस भेटतं की त्याला ते दाबलं की त्याच्यातून बी काळी पावडर निघते, बरोबर नाही? ती कानी जी आहे ती वेगळीच, कवर्ड स्मट म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, त्याचा जो काजोला तो वेगळाच आहे. आणि ही जी आहे ना तर ही केसाळ कानी आहे, ही जी काय आपल्याला दिसत आहे, ही जी तुम्ही इथून तिथून सगळ्या रानात टाकलेली दिसायला, बरोबर नाही? तर लक्षात घ्या, बी तर चांगलं होतं पेरताना, बरोबर नाही? तर कधी कधी काय होतं माहिती आहे का, ह्या ह्या ह्याच्यामध्ये हे जे काही ह्याचे जे काही काळी पावडर आहे, हे जे बीजाणू आहेत का, हे असे जर जमिनीमध्ये जर पडले तर पुढच्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही रब्बीमध्ये परत ज्वारी पेरणार आहे त्यावेळेस बी कुठं पडायले आपलं? जमिनीत पडायले, बरोबर नाही? आणि मग हे तुम्ही कुठं टाकले, हे जे बीजाणू टाकलेले कानीचे तेही कुठं टाकलेले आहेत?
जमिनीवर,
जमिनीमध्ये. मग हे बीजाणू त्या टाकलेल्या बियाला परस्पर जातील आणि त्याच्यात जातील का नाही, मध्ये होतील का नाही? आणि मग तिथून पुढं जी काही येणारी ज्वारी आहे ती सुद्धा तशाच पद्धतीची जी आहे ते केसाळ पद्धतीनंच तयार होते आणि म्हणून आपलं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. त्याच्यामुळं आता हे जेवढे काही कणसं टाकलेले आहेत का, मग थोडासा वेळ काढून तुम्ही काय करा, हे सगळे वेचून व्यवस्थित, आणि इथून पुढं सुद्धा इतर शेतकरी आता ही कुठं नाही का नाही तुम्हाला डबल हे सगळे तोडून इथंच टाकलेले येचायचे म्हणले सगळ्या रानामध्ये, तर मग हे जर तुम्हाला आधीच माहिती असतं समजा, तर तुम्ही काय केलं असतं, एक प्लास्टिकची पिशवी घेतली असती का, कट केलं असतं आणि त्याच्यामध्ये टाकून बाहेर नेऊन जाळलं असतं, आहे का नाही? तर ही इथं जी आहे ते चूक झालेली आहे. आता फक्त काय करा, हे जेवढे कणसं आहेत ना, हे जर वेळ असेल तर थोडंसं कट, आता त्या ह्याचे त्या तिथं जी काही 2 पेंड्या येतात त्याचे जे आहेत ते तिथंच टाकू नका. आता तुम्ही तिथं जे आहे ते कट करून एका प्लास्टिकच्या पिशवीत घ्या. ही काळी पावडर जमिनीत आपल्या पडली नाही पाहिजे एवढी दक्षता घ्या, ती कुठेतरी बाहेर नेऊन जाळून टाका. लक्षात आलं का? ही आहे ज्वारी पिकातल्या केसाळ कानीचं व्यवस्थापन करण्यासाठीचा पर्याय. हे जर तुम्ही असंच टाकलं तर मात्र आपलं नुकसान आहे बघा. असं.